नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. गोकुळाष्टमीनिमित्त महादेवाच्या मंदिरात महाप्रसाद संपन्न. जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी गणेशपूर धुनकवाडी येथे गोकुळाष्टमीनिमित्त आरबडीचा महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. गेल्या काही वर्षापासून आरबडीच्या कार्यक्रमाची परंपरा चालू आहे. यावेळी विजय माघाडे, गजानन पाचे, सखाराम जोशी, कडुबा मस्के, गणेश डगाळ, कारभारी पेटोळे, नामदेव जंजाळ, गंगाभिसन कावळे, संतोष पेटोले, संजय माघाडे, गंगाधर पेटोळे, विष्णू पेटोळे व भक्तगण यांची उपस्थिती होती. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने गणेपूर येथील महादेव मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.